नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आमची माऊ आहे ना, आमच्या माऊला तीन पिल्लं झालेत. तर मस्त आता ते एक महिन्याचे झाले असं. तर जेव्हा माऊला पिल्लं झाले ती चार पाच दिवसांची होती. तर तिला आम्ही हे बघा हे असं घर केलंय, हे असं घर केलंय कारण की ती खूप आघाव आहे. पिल्लं झाल्यानंतर तो खूपच अजून चिडक्या स्वभावाची होऊन जाते, कारण तिला असं वाटतं की कोणी आलं तर माझ्या पिल्लाला घेऊन जातं का, चिनू असो किंवा घरातले नवीन नवीन. तर म्हणजे मला ती थोडी घाबरते, कारण की मी तिच्यावर चिडते, ओरडते, म्हणून थोडीशी ती मला घाबरते. मग एकदा काय झालं, मोठा दादा आला. तर मोठा दादा आला, तो ड्युटीवरून चार पाच दिवस येल होता. तर आल्यानंतर तो इथं उभा राहिला, आरशात बघत बघत उभा राहिला. आणि ह्या माऊला तर झाकेल होतं, कारण की हिला पिल्लं व्हायला होते. आम्हाला माहिती आहे हिला पिल्लं झाले काही काही पाहत नाही, कोणाला बी धरतेच डायरेक्ट, म्हणून आम्ही हिला झाकून ठेवलं. आणि ती कुठून निघली आणि कुठून नाही, आणि आली आणि दादाच्या पायाला चावून घेतलं आणि चावली, सोडत नव्हती. त्यांनी पाय झटकला तेव्हा ते सोडली सोडली आणि गी तिच्या पिल्लांजवळ जाऊन बसली. आणि मग म्हणून आम्ही तिला आहे ना ह्या रूममध्येच ठेवतो आणि झाकून ठेवतो. जेव्हा तिला पिल्लं झाले का खूपच वेड्यावानी करते मग ती, काहीच बघत. चिनूला तर खाऊ का ठेव करते, चिनूला मग बाहेरच ठेवली. चिनूला पण समजून जातं, ती पण इकडं येत नाही. एखाद्या टायमाला चुकून दरवाजा उघडा राहिला ती पण इकडे येत नाही, कारण तिला माहिती आहे की इकडं जर आलं तर माऊ लगेच तिला खाऊनच घेईल, म्हणून ती पण येत नाही. आणि बब्बू पण येत नाही, म्हणजे तिच्या धाकाने कोणीच येत नाही. आणि जे बाहेरचे पिल्लं आहे ना ते बिचारे त्यांचे त्यांचे खेळत असतात. आणि ही समजा एखाद्या टायमाला बाहेर गेली गेली आणि ते पिल्लं तिला दिसले, अशी धावून जाते त्यांच्यावर. बापरे, ते बिचारे दानोफान होऊन जाते, इकडं तिकडं पळायला लागून जाते. हिची म्हणजे बाहेर दादागिरी, घरात बी दादागिरी, सगळीकडं दादागिरी आहे तिची. तिची दादागिरी फक्त माझ्याजवळ चालत नाही. नाही तर हां पाहती पाय कशी काय पाहती भामटी, सगळ्यांना हे करती. हा चिडक्या स्वभावाची लय, खूप चिडक्या स्वभावाची. तिला असं मस्त एकटं, ते एखादा माणूस कसं एकलखुरा असतं, मस्त एकटंच लागतं, कोणीच नको, तशी ती. ते पिल्लांना बघा कशी आवळू राहिले.
हा काय? हा या नकटे नकटे कसे पाहत्या. तुला नाही प्यायचं का तुझ? ए माऊ माऊ, तर तिला असं कोंडूनच ठेवावं लागत. बापा झाले, बापा झाले चिनू बाबा, ए चिनू बाबा, चिनू बाबाची बापा झाली आमची, चिनू बाबाची बापा झाली आमची, चिनू बाबाची बापा झाली बाबा. आता का खायचे काय? ट्रॅक्टर ट्रॅक्टर कसा पाहतो आमचा चिनू बाबा ट्रॅक्टर. घाबरून जातो, घाबरून है ना, घाबरून जातो कशाला बी. कोणी आलं का लगेच घाबरत, लगेच पळत इकडं तिकडं. भूक लागली चिनू बाबा? ए चिनू बाबा, भूकून लागली तुला? भूकून लागली? हा आता भूक झाली ना तुझी? मग आता भुकून लागली म्हणजे बाईला, म्हणजे बाईला भुकून लागली, भुकून लागलं. मागत नाही का म्हणजे सोनलं असे म्हणत नाही मला भूक लागली का मला खायला द्या. हम्म लवकर. आमच्या घरातलं खूप लाडकं बाळ आहे, है ना? खूप लाडकं बाळ आहे ना तो. आमची सकाळ बी होती तर ह्या आमच्या बाळापासूनच होती. संध्याकाळ पण झोपताना संपती आमच्या बाळापासून. का पाहू राहिलं हे नकटुलं, का पाहत तू? हं?